परिस्थिती आहे आणि काय वाटतं तुम्हाला आजच्या या निवडणुकीत?
सर्वप्रथम आपण सम्यक न्यूज चॅनलच्या या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी ताडीवाला रोड, मातोश्री रमाई आंबेडकर, पुणे स्टेशन ते जय जवान नगर या प्रभागामध्ये येऊन लोकांची मनोभावना ऐकतात आहे. त्यानंतर मी आज खऱ्या अर्थानं मी त्या लोकांना धन्यवाद देऊ इच्छितो की ज्यांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये भाग घेऊन आपले लोकशाहीचे कर्तव्य पार पाडले आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण बघत आहोत की गेले अनेक वर्ष हा ताडीवाला रोड असेल किंवा पुणे स्टेशन असेल, हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला समजला जायचं आणि प्रत्येक वेळेस म्हणजे ज्या ज्या वेळेस मोठ्या जयंत्या असतील किंवा महापुरुषांच्या जयंत्या असतील, त्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजऱ्या केल्या जायच्या. परंतु यावर्षी मला वाटतं, असं वाटतं की 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरा अभिवादन या ठिकाणी केले जाईल, कारण ही जी निवडणूक होती यावेळेची, ही खऱ्या अर्थानं ज्याला आपण म्हणतो की वेगवेगळ्या पक्षांची कुठली युती न करता, म्हणजे ज्या प्रकारे काँग्रेस वेगळी होती, राष्ट्रवादी वेगळी होती, बीजेपी वेगळी होती, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी देखील वेगळी होती आणि बाबासाहेबांना आणि बाळासाहेबांना, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना यांना मानणारा मोठा वर्ग या परिसरात असल्यामुळे नक्कीच समोरासमोरील जे ज्याला आपण युद्ध म्हणतो, म्हणजे वैचारिक युद्ध असेल किंवा निवडणुकीचं युद्ध असेल, यामध्ये या युद्धामध्ये वंचित बहुजन आघाडी नक्कीच बाजी मारेल. कारण ही जी निवडणूक होती, इथल्या आंबेडकरी समूहाने असेल किंवा आंबेडकर, फुलेशाहू आंबेडकरांना मानणाऱ्या विचार वर्गाने ती आपल्या हातात घेतली होती. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, सुजातदादा आंबेडकर असतील, यांनी जे आव्हान केलं होतं की बाबा फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारांनी इथली निवडणूक मतदान करावे आणि एक मतदाराने दोन मतदार सोबत घेऊन जावे, अगदी तोच जो कित्ता आहे तो आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आव्हानाला हे करून, आव्हानाला सामोरे जाऊन साथ देऊन त्यांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आणि सर्वात मोठा पार्ट म्हणजे ज्या प्रकारे या ठिकाणी आपण बघतो वंचित बहुजन युवा आघाडीचे किशोरभाऊ रिकिबे अध्यक्ष, की ज्यांनी देखील या ठिकाणी गेले अनेक वर्ष, 7-8 वर्ष आले प्रभागामध्ये वंचित बहुजन आघाडीचे ते इच्छुक उमेदवार म्हणून होते आणि उमेदवार असताना देखील त्यांनी या ठिकाणी जे उमेदवार आपले दिलेले आहेत, कुठलेही या ठिकाणी येण्याकरता माघार घेऊन त्यांनी वंचित बहुजन आघाडीचा या ठिकाणी जोरदार प्रचार केला आणि तो एक फॅक्टर हा इथल्या वंचित बहुजन आघाडीच्या पॅनलला निवडून आणण्यामध्ये खूप मोठा त्याचा सहभाग असेल.
काय वाटतं पुण्याची परिस्थिती काय वाटतं? तुम्ही महासचिव आहे, पुण्यामध्ये किती जागा येतील वंचित बहुजन आघाडीच्या?
आता सध्या तरी मी माजी महासचिव होतो, पुण्याच्या कुठल्या प्रक्रियेमध्ये मी या ठिकाणी नव्हतो, परंतु खऱ्या अर्थानं या ठिकाणी पुणे स्टेशन ते जय जवान नगरमध्ये या ठिकाणी नक्कीच इथं जर वंचितचं जर का खातं खुलेल तर त्या पुणे शहरातल्या या ताडीवाला रोडमधनं असेल.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा, कारण आपली एक कमेंट ही तळागाळापासून ते मंत्र्यांपर्यंत याची दखल घेतली जाऊ शकते. चॅनलचे सबस्क्रायबर व्हा. सबस्क्रायबर व्हा म्हणजे आमचे धम्म बांधव व्हा, आपले चळवळीचे बांधव व्हा. आपले रक्ताचं नातं जरी नसलं तरी विचारधारेचं नातं आहे, त्यामुळे त्या नात्याला अनुसरून आपण चॅनलचे सबस्क्रायबर व्हा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय संविधान.